Washim जिल्ह्यातील शिष्यवृत्ती परीक्षेत संत वामन महाराज इंग्रजी शाळेतील तब्बल तेरा विद्यार्थ्यांनी मारली बाजी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, जिल्हा परिषद वाशिम, शिक्षण विभाग, पंचायत समिती मानोरा तथा संत वामन महाराज इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये वर्ग पाचवी आणि वर्ग आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा पार पडली होती. सदर शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित करण्यात आला. शिष्यवृत्ती सत्कार समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेस्टा संघटना विदर्भ अध्यक्ष तथा शाळेचे अध्यक्ष माननीय अभिजित देशमुख सर, आदर्श पोलीस पाटील म्हणून राज्यपाल पुरस्कार जाहीर झालेले तथा जिल्हा सचिव पोलीस पाटील संघटना वाशिम मान्य श्री वासुदेव सोनवणे सर हे प्रमुख उप अतिथी म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस व्ही पिंगळे मॅडम, वर्ग शिक्षक श्री ईश्वर राऊत सर, श्री नितीन चकदर सर, श्री आकाश ठाकरे सर, शिक्षिका सौ मेघा मनवर मॅडम यांच्यासह मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये धामणी मानोरा येथील प्रतिष्ठित शाळा Sant Vaman Maharaj English school and junior कॉलेजमधील तब्बल तेरा विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत बाजी मारत घवघवीत यश संपादन करून शासनाच्या शिष्यवृत्ती पात्र ठरले आहेत. यामध्ये इयत्ता पाचवीमधील कुमारी सई सुनील देशमुख हिने एकसष्ट पॉईंट पासष्ट टक्के गुण प्राप्त करून शाळेतून प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तर द्वितीय क्रमांक प्रियांशु अतुल पाटील याने पंचावन्न टक्के अठ्याहत्तर टक्के गुण प्राप्त करीत द्वितीय स्थान पटकाविले आहे. राजवीर हरिदास मते चौपन्न पॉईंट बेचाळीस मते टक्के, स्नेहा अंकुश पाटील त्रेपन्न पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, केदार महादेव बसपे एकोणपन्नास पॉईंट पासष्ट टक्के, श्रेया शिवाजी ठाकरे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के, तनुश्री सुशील राऊत छेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के, रोशनी लंकेश आडे चौवेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के. त्याचबरोबर इयत्ता आठवीमधील शाळेतून प्रथम क्रमांक चिरंजीव कैवल्य वासुदेव सोनवणे याने एकावन्न पॉईंट सदुसष्ट टक्के गुण प्राप्त करीत शाळेतील प्रथम क्रमांक पटकाविला. तर द्वितीय क्रमांक प्रथमेश अरविंद देशमुख याने अठ्ठेचाळीस पॉईंट नव्याण्णव टक्के गुण प्राप्त करीत द्वितीय क्रमांक पटकाविला आहे. आशिष प्रवीण बगले अठ्ठेचाळीस पॉईंट बत्तीस टक्के, रितेश माणिक पाटील शेहेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के, साकार सुनील जायस्वाल पंचेचाळीस पंचेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के गुण प्राप्त करून घवघवीत यश संपादन केले. शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री व्ही बी पाटील सर, शाळेचे संचालक मान्य सु सुहास डॉक्टर सुहास देशमुख सर तथा मान्य श्री अभिजित देशमुख यांनी पालकांचे व शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश संपादित केलेल्या प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय शाळेचे सन्माननीय अध्यक्ष, शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षक तथा आपल्या आईवडिलांना देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले तथा आदर्श पोलीस पाटील म्हणून राज्यस्तरीय राज्यपाल पुरस्कार जाहीर झालेले माननीय श्री वासुदेवजी सोनवणे यांचा सहपत्नी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मेघा मनोहर मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे मंडळी तथा पालक वर्गाचे आभार प्रदर्शन श्री ईश्वर राऊत सर यांनी केले. शाळेमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचे संस्कारक्षम, शिस्तप्रिय, गुणवत्ताधारक व सर्व समाजाभिमुख व्यक्तिमत्व घडवण्याचे ध्येय समोर ठेवून आम्ही या शाळेचा पाया रचला आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचे असेल तर स्कॉलरशिप व नवोदय परीक्षा महत्त्वाच्या. मेस्टा संघटना विदर्भ अध्यक्ष माननीय अभिजित देशमुख. ग्रामीण भागातल्या गरीब शेतमजूर व शेतकऱ्याचा मुलगा शाळेत आला पाहिजे, तो शिकला पाहिजे, भविष्यात त्याने मोठे होऊन स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवले पाहिजे. त्यासाठी इयत्ता पाचवीची स्कॉलरशिप व नवोदय परीक्षा महत्त्वाची आहे. भविष्यात भविष्याचा तो मजबूत पाया असून तो पाया मजबूत करण्यासाठी शिक्षकांनी मेहनत घेऊन सोबतच पालकांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना आवश्यक आहे. माननीय श्री वासुदेव सोनवणे. आदर्श पोलीस पाटील म्हणून राज्यपाल पुरस्कार जाहीर झालेले पोलीस पाटील तथा जिल्हा सचिव पोलीस पाटील संघटना वाशिम. स्कॉलरशिपमध्ये परीक्षेमध्ये जर यश मिळवायचे असेल तर मुलांचा ज्ञानाचा पाया मजबूत असणे आवश्यक आहे. मिळवलेल्या ज्ञानाचे आकलन होऊन त्याचे उपयोजन करणे महत्त्वाचे आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचे सराव व सातत्य असणे गरजेचे आहे. तर स्कॉलरशिप व नवोदय परीक्षेमध्ये हमखास यश मिळवता येते. सौ एस व्ही पिंगळे, मुख्याध्यापिका, संत वामन महाराज इंग्लिश प्रायमरी शाळा, धामणी मानोरा. Gajanan Panditkar, Washim twenty four news.